हं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचे नाव आहे सोपी व्याख्या. आज आपण जी कन्सेप्ट शिकणार आहोत ती खूपच इंटरेस्टिंग आहे. त्याचं नाव आहे ब्रेन रॉट. म्हणजे काय असतं हे आता आपण थोडक्यात बघूया. जरा एक महत्त्वाचा मेसेज आलाय. क्षितिज, अरे एक क्षितिज,
हां, बोल ग.
काल मी तुला ते आंबे आपण ज्यांना ज्यांना पाठवले त्यांचे पेमेंट डिटेल्स पाठवायला सांगितलेले, ते पाठवलेत का तुम्हाला?
नाही नाही, मी विसरलो विसरलो जरा कामात होतो ग.
अरे असं कसं विसरतोय?
प- पाठवतो आता पाठवतो.
आणि मला सांग, इथे जे काल माझे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ठेवलेले मी टेबलवर, तुला म्हटलेलं फाईलमध्ये ठेव माझ्या आठवणीने, ते ठेवलेत का तू?
हो. तू मला the less खरे, पण मी ठेवले पण कुठे ठेवले ते मला आठवत नाही. पटकन जरा बघून येतो.
अरे हा फोन जरा बाजूला ठेव आणि कर ना कामं.
अगं लक्षात नाही येत. हो हो, बघतो बघतो बघतो.
नमस्कार. हे असे संवाद तुमच्या घरातही नेहमी होतात का? आता ह्यांना रोज सकाळी उठून बदाम खायला घालून उपयोग तरी काय मला सांगा बघू. प्रत्येक लहान मोठी गोष्ट सांगितली की अरे मी विसरलो, अरे माझ्या लक्षातच नाहीये, असंच जर हे म्हणत असतील तर उपयोग काय? तुमच्या बाबतही असं होतंय का हो, की तुम्हाला आत्ता दोन मिनिटापूर्वी कोणी काय सांगितलेलं आठवत नाहीये, काहीतरी काम हातात घेतलेलं आणि मग विसरलो, किंवा आपण एखाद्या रूममध्ये जातोय आणि आठवतच नाही कुठच्या कामासाठी त्या रूममध्ये गेलोय. हे सगळं जर तुमच्याबरोबर सुद्धा होत असेल तर ब्रेन रॉट ह्या समस्येला तुम्ही सुद्धा हळूहळू बळी पडत आहात. पण हे ब्रेन रॉट म्हणजे नक्की आहे तरी काय हे आधी समजून घेऊया. ब्रेन रॉट हा शब्द मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने वर्ड ऑफ the year ह्या नावाने प्रसिद्ध केला होता. म्हणजेच हा वर्ड, हा शब्द सगळ्यात जास्त प्रमाणात वापरला गेला दोन हजार चोवीसमध्ये, म्हणून ह्याला ऑक्सफर्ड पब्लिसिटीने हा मान दिला आहे किंवा हे रेकग्निशन दिलं आहे. पण ह्याचा अर्थ काय होतो नेमका, आणि हा ब्रेन रॉट हा शब्द आत्ताच पहिल्यांदा वापरला गेलाय का? तर नाही. अठराशे चोपन्नमध्ये हेनरी थॉरो ह्यांनी ह्यांचं जे एक बुक लिहिलं होतं ज्याचं नाव होतं वॉल्डन, ह्या बुकमध्ये त्यांनी पहिल्यांदा हा शब्द वापरला होता. पण तेव्हा हा शब्द एवढा प्रचलित झाला नव्हता. पण मागच्या एक चार पाच वर्षामध्ये जर आपण बघितलं तर ही जी जेन झी आहे, ज्याला आपण म्हणतो आजची जनरेशन, ह्यांच्या सोशल मीडियामध्ये हा शब्द खूप वारंवार वापरात यायला लागला आणि नंतर हळूहळू मेन स्ट्रीम मीडियाने सुद्धा हा शब्द पकडला आणि त्याचा आता बऱ्याच प्रमाणात वापर होऊ लागला आहे. जर आपण आकडेवारी बघायची म्हटलं तर दोन हजार तेवीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत ह्या शब्दाचा वापर हा दोनशे तीस टक्क्यांनी वाढला आहे असं आपल्याला ऑक्सफर्ड पब्लिकेशनमध्ये त्या रिपोर्टमध्ये दिसून येतं. पण हा ब्रेन रॉट म्हणजे नक्की आहे तरी काय, ह्या विषयाचं गांभीर्य काय आहे आणि ह्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील हे सर्वच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज खूप सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ह्या ऑक्सफर्ड पब्लिकेशननेच ब्रेन रॉट ह्यांची एक डेफिनेशन दिली आहे. ती डेफिनेशन काय आहे ती आधी बघूया. आहे Brain rot refers to the perceived cognitive and emotional decline associated with excessive internet and social media usage, particularly on a platforms like TikTok and Instagram. आता ही डेफिनेशन वाचून तर आपल्याला फारसं काही लक्षात आलं नसेल, पण म्हणूनच आपल्या ह्या चॅनलचं नावच आहे सोपी व्याख्या, जिथे आपण ही संकल्पना आता सोप्या भाषेत समजावून सांगणार आहोत. जर ह्या शब्दाचा शब्द शब्दशः अर्थ बघायचा म्हटला तर ब्रेन म्हणजे आपला मेंदू आणि रॉट होणं म्हणजे तो कुजणं. म्हणजे खरंच आपला मेंदू कुजायला लागलाय का? हे ऐकूनच आपल्याला किती धडधडी भरते नाही का आत्ताच? पण शब्दशः कुजतोय म्हणजे खरंच तो आतनं पोखरला जातोय किंवा कुजतोय असा त्याचा अर्थ होत नाही. पण मग काय अर्थ होतो की आता आपण जो सोशल मीडिया वापरतो आहोत तो सोशल मीडिया एवढ्या जास्त प्रमाणात वापरला जातोय किंवा त्याच्यावरचा जो कंटेंट आहे तो एवढा जास्त प्रमाणात आपण बघतोय आणि हा कंटेंट नेहमी चांगल्या क्वालिटीचाच असेल असं नाही, तर अनेक नि निकृष्ट दर्जाचं, काही काम नसलेलं, काही महत्त्वाचं नसलेलं असा अनेक कंटेंट रील्स आपण वारंवार असं नुसतं स्क्रोल करत असतो करत असतो तासन तास. हे जे आपण जे काही सगळा मीडियातला जो कंटेंट बघतो आहोत ह्याच्या अतिवापरामुळे आपल्या मेंदूवरती हळूहळू परिणाम व्हायला लागतो. आपला मेंदूची कार्यक्षमता जी आहे ती हळूहळू कमी होत जाते आणि ह्याच संज्ञेला ब्रेन रॉट असं नाव दिलं गेलं आहे. म्हणजे जर आपण तासन तास रील्स बघत असू, निरर्थक कुठचेही व्हिडिओ जे काही पुढे येत आहे आपल्या फोनमध्ये ते आपल्या कामाचं आहे किंवा नाही आहे ह्या विचार न करता जेव्हा आपण उगाचच स्क्रोल करत राहतो करत राहतो करत राहतो आणि मग आपण हे व्हिडिओज बघतो किंवा सतत आपल्याला एक डोक्यामध्ये असतं की अरे मला काही नवीन मेसेज आला आहे का, अरे मला काही नवीन नोटिफिकेशन आलं आहे का, मला काहीतरी कोणीतरी ईमेल केला आहे का, काहीतरी कमेंट केलं आहे का, लाईक केलं आहे का. हे जे आपण वारंवार फोनकडे आकर्षित होत असतो, म्हणजे अगदी मी दोन मिनटं जरी शांत बसले तर मला असं अस्वस्थ व्हायला लागतं की माझा फोन कुठे आहे. सगळ्यात आधी आपण पॅनिक करतो आणि फोन शोधायला लागतो, अरे माझा फोन कुठे आहे, हाश आता दिसला बाबा तो फोन. मग आपण तो उघडणार आणि उगाच बघत बसणार, हां काय आलं आहे काय नाही आलं आहे. म्हणजे खरं तर काही काम नसतं त्या फोनचं, पण तो हातात नाही म्हणून जी अस्वस्थता आपल्याला जाणवते ही अस्वस्थता ही अस्वस्थताच त्या ब्रेन रॉटचं मूळ कारण आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणामसुद्धा आहे. पण मग ही ब्रेन रॉट ही संकल्पना जी आहे ती अचानक अशी का उदयाला आली असेल आणि त्याचे आपल्या बॉडीवरती नक्की काय काय दुष्परिणाम होतात हे आपण थोडक्यात बघून घेऊया. पहिला आणि सगळ्यात मोठा दुष्परिणाम जो ह्या ब्रेन रॉटमुळे आपल्या शरीरावर आपल्याला जाणवतो तो म्हणजे आपलं लक्ष विचलित होणं किंवा आपण कुठच्याही एका गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट न करता येणं आपल्याला. मग हे विद्यार्थ्यांबाबत सुद्धा होतं आहे, मोठ्या माणसांबाबत सुद्धा होतं आहे. हा प्रत्येक जनरेशन अनुभवत असलेला हा प्रॉब्लेम आहे.
मग हे कशामुळे होतं? जेव्हा आपण रील्स बघतो तेव्हा जर आपण बघितलं की पहिली रील असते काहीतरी कॉमेडी बघतोय, दुसऱ्या रीलमध्ये अचानक काहीतरी सिरियस मॅटर असतो, कुठची तरी गंभीर काहीतरी एक इमोशनल सीन चालू आहे. त्यानंतर तिसरी रील बघितली, अरे ही तर रेसिपी आहे छान मस्त. चौथी रील बघितली, काहीतरी भयानक मूवीचा कुठचा तरी डायलॉग आहे, कुठचा तरी सीन आहे. म्हणजेच विदिन अ स्पॅन ऑफ दोन ते तीन मिनटं आपल्या डोक्यामध्ये चार किंवा पाच वेगवेगळे इमोशन्स रजिस्टर होत गेले. कधी भीती होती, कधी आनंद होता, मग कधी काहीतरी घट दुःखदायक घटना होती. मग हे सगळं जेव्हा आपला ब्रेन एवढ्या फास्ट प्रोसेस करायला लागतो तेव्हा त्याला ह्या शॉर्ट काय म्हणू आपण शॉर्ट मेमरीजची किंवा शॉर्ट फिलिंग्सची एवढी सवय होते की आपलं मेंदू आता कुठच्या तरी एका गोष्टीवरती दोन मिनिटांपेक्षा जास्त, पाच मिनिटांपेक्षा जास्त लक्षच केंद्रित करू शकत नाही. ह्यालाच आपण म्हणतो की आपला जो अटेन्शन स्पॅन आहे, म्हणजे एखाद्या गोष्टीकडे लक्ष देण्याचा जो वेळ आहे, कालावधी, तो कमी होत चालला आहे. आणि जर आपण स्टडीज बघितल्या तर आपल्याला आता दिसून येतं की सध्याच्या युगात साधारण विद्यार्थी म्हणजेच दहा वर्षापासून ते तीस वर्षापर्यंतचा वयोगट जर आपण घेतला तर आपला अटेन्शन स्पॅन हा दोन मिनिटापेक्षा सुद्धा कमी झाला आहे. म्हणजे एखादी गोष्ट छान वाटते पण ती दोन मिनिटापेक्षा जास्त मला बघायचीच नाही, मी सरळ पुढे ढकलून मोकळा होतो. किंवा मला कुठचं तरी काम करायचं आहे की जे दहा पंधरा मिनटं घेणार आहे, की मला समजा आज माझ्या रूमचा कोपरा साफ करायचा आहे, मला एक चॅप्टर वाचायचा आहे, पण तो चॅप्टर अर्धा तास घेणार आहे. मग आपण आधीच मनात एवढे घाबरलेलो असतो की आपण ते काम टाळत राहतो, आज नको करूया, उद्या करूया, उद्या नको करूया, परवा करूया. हे जे काम टाळणं आहे हे सुद्धा ह्याचाच दुष्परिणाम आहे. दुसरं म्हणजे की आपल्याला जसं आत्ता मी तुम्ही क्षितिजच्या बाबतीत बघितलंच असेल की छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत दैनंदिन आयुष्यातल्या आपली नेहमीचे कामं ही सुद्धा आपल्या लक्षात राहत नाहीत. मग वारंवार कोणीतरी आपल्याला सारखं लक्षात आणून द्यावं लागतं, अरे हे केलंस का, अरे ते केलंस का, अरे हे करायचं आहे, अरे ते करायचं आहे. हे सुद्धा ह्याचाच दुष्परिणाम आहे की आपली जी नेहमीची कामं आहेत, जे रोजचं काम आहे ते सुद्धा आपल्या लक्षात राहत नाही. तिसरं म्हणजे की आपण जेव्हा हे सतत स्क्रोलिंग करत असतो किंवा सतत अपडेट्स चेक करत असतो, ह्या सततच्या वापरामुळे म्हणजे आपण चोवीस तास ऑनलाईन असतो. जेव्हा आपण जागे आहोत तो पूर्ण वेळ हा आपण ऑनलाईन घालवतो. ह्याच्यामुळे आपला मेंदू हा कायम कार्यरत असतो, कायम ॲक्टिव्ह मोडवरती असतो आणि मग त्याला पुरेशी झोप किंवा पुरेसा विश्राम किंवा पुरेशी विश्रांती ही त्याला मिळतच नाही. म्हणजे जे त्याच्यासाठी गरजेचं आहे की जे परत आपण म्हणतो रिवायरिंग व्हायला हवं किंवा जरा त्याला आराम मिळायला हवा, हाच आजच्या जमान्यामध्ये आपल्या मेंदूला मिळत नाही आहे. त्याच्या पुढचं का जे महत्त्वाचा दुष्परिणाम जो आपण जास्त करून यंग जनरेशनमध्ये आजकाल बघतो ते म्हणजे की आता सोशल मीडियामुळे आपण बाकीचं जग जरी आपल्या आजूबाजूचं खूप जवळ आलं असलं तरी ह्या मुलांना चार माणसांमध्ये वावरायला खूप कठीण जातं. म्हणजे आपण त्यांना म्हटलं की बाबा कुठच्या तरी माणसाचं लग्न आहे आपल्या ओळखीमध्ये, कोणाचं तर काहीतरी कार्यक्रम आहे, तर ही मुलं यायला नाही म्हणतात. का? कारण ह्यांना चार चौघांमध्ये मिसळणं, प्रत्यक्ष संवाद साधणं ही कलाच आजकाल अवगत नसते किंवा हे त्यांना घुसमटल्यासारखं होतं की चार माणसं बघायची, खरंच जाऊन प्रत्यक्ष बोलायचं एकमेकांशी. ते म्हणतात नको ना, त्यापेक्षा मी सरळ व्हॉट्सॲपवरती कॉंग्रॅच्युलेशन्स करतो आणि माझं काम झालं. ही जी आजची परिस्थिती आहे ही सुद्धा ह्याचाच दुष्परिणाम. आणि शेवटचं म्हणजे की ह्या सगळ्याच गोष्टींचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपली झोप जी आहे ती आजकाल पुरेशी होत नाही, किंवा जरी आपण सात तास झोपलो तरी सात तासापैकी आपल्याला डीप स्लीप म्हणजे खरंच जी शांत झोप आपल्या गरजेची आहे ती किती तास मिळते हा एक विवादाचा मुद्दा आहे. त्यामुळे आपल्या मेंदूला जेवढी झोप गरजेची आहे, जेवढा आराम गरजेचा आहे तो न मिळाल्यामुळे हळूहळू तो अकार्यक्षम म्हणजेच तो आता निकृष्ट दर्जाचा व्हायला लागला आहे. त्याच्याकडनं जी कामं व्हायला हवी ती होत नाहीत आणि म्हणूनच हळूहळू आपला ब्रेन हा ब्रेन रॉट म्हणजे तो कामातनं जाण्याच्या दिशेने चालू लागलेला आहे. मग ही सगळी परिस्थिती आपण आपल्या आजूबाजूला नेहमीच बघतो, स्वतःच्या बाबतीतही घडते, आपल्या प्रियजनांच्या बाबतीतही घडते. पण मग हे थांबवायचं कसं? आणि आता सोशल मीडिया किंवा मोबाईलचे दुष्परिणाम हे काही आपल्या सगळ्यांसाठी नवीन राहिलेलं नाही. हे आपण मान्य केलेलं आहे की खूप जास्त आपण स्क्रीन टाईम वापरतो, खूप जास्त मोबाईलचा वापर होतो, त्यामुळे कुठेतरी हा कमी झालाच पाहिजे. पण मग तो कमी करायचा कसा? तर त्याच्यासाठी काही एक छोटं छोटं गोष्टी आहेत ज्या आपण फॉलो करू शकतो आणि त्यामुळे आपला स्क्रीन टाईम आपण हळूहळू का होईना पण कमी हा नक्कीच करू शकतो. मग त्यासाठी काय करायचं? तर पहिलं म्हणजे जसं आपण बघितलं की सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माझ्यासाठी, तर माझी झोप. माझी झोप पुरेशी झाली की माझा मेंदू आपोआपच एकदम चांगल्या स्थितीमध्ये काम करायला लागतो. मग मला वेळच्या वेळी, म्हणजे तुम्ही म्हणाल की आता मी बारा वाजता झोपते तर मी आता आठ वाजेपर्यंत झोपेन आठ तास, असं नाही. तर वेळच्या वेळी जे आपलं सायकल आहे, जे आपल्या शरीराचं नेहमीचं रिदमिक सायकल म्हणतो आपण त्याला, त्या सूर्याच्या ह्याच्याप्रमाणे जे चालणारं सायकल म्हणजे साधारण आपण एक दहा ते साडेदहाच्या मध्ये हे वेळेत झोपलं पाहिजे. सात ते आठ तासांची किमान झोप आपल्याला मिळालीच पाहिजे. समजा कधी कधी असं होतं की आपण झोपेतनं जागे झालो आणि मग फोन बाजूलाच असतो, झोप उडालेली असते, मग आपण परत सोशल मीडिया स्क्रोल करायला लागतो. असं न करता झोपेतनं मध्ये जाग आली तरी फोनचा कडे हात हा तुमचा नाही गेला पाहिजे. ते करण्यासाठी हवं असेल तर आपण फोन दुसऱ्या रूममध्ये ठेवू शकतो, बाहेर बाजूला टेबलवर ठेवू शकतो, पण झोपताना शक्यतो फोन हा बाजूला घेऊन झोपूच नका. दुसरं म्हणजे झोपायच्या आधी अर्धा तास, किमान अर्धा तास, म्हणजे सायंटिफिकली तर आपल्याला सांगितलं गेलं की दोन तास, पण किमान अर्धा तास तरी आपण कुठल्याही प्रकारची स्क्रीन, म्हणजे मग ती लॅपटॉपची असू दे, फोनची असू दे, टी व्हीची असू दे, कुठल्याही प्रकारची स्क्रीन बघणं टाळलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला शांत झोप लागायला मदत होते.
तिसरं म्हणजे स्क्रीन टाईम जो आहे तो आपला मर्यादितच असला पाहिजे. जर आपलं काम हे मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती नसेल, जर आपण कॉन्स्टंटली ऑनलाईन काम करणारी व्यक्ती नसू तर आपला स्क्रीन टाईम हा मर्यादित दिवसाला साधारण तासभर हा एवढाच असला पाहिजे. आणि आज ह्या आजकाल म्हणजे हा स्क्रीन टाईम मर्यादित ठेवण्यासाठी अनेक ॲप्स गुगलवरती उपलब्ध आहेत की जे तुम्हाला वारंवार वॉर्निंग देत असतात की तुमचा स्क्रीन टाईम जास्त होत चालला आहे किंवा आपोआप तुमच्या फोनची स्क्रीन बंद होते, तुमचा तो ॲप लॉक होतो. असे अनेक वेगळे वेगळे ॲप्स आहेत जे तुम्ही गुगलवरनं नक्कीच डाउनलोड करू शकता आणि त्याचा उपयोग करू शकता. चौथं म्हणजे जो काही आपला डेली रुटीन आहे तो एकदा फिक्स करून घ्यायचा की माझं सकाळी उठल्यापासून तर रात्रीपर्यंतचं काय शेड्यूल असणार आहे आणि ह्या आपल्या डेली रुटीनमध्ये आपला डेलीचा व्यायाम, त्यानंतर आपलं चांगलं आणि हेल्दी खाणं आणि आपली पुरेशी झोप ह्या तीस तीन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांचा हा तिथे योग्य तोच उपयोग झाला पाहिजे आणि आपण त्याची काळजीही घेतलीच पाहिजे. त्यानंतर आहे की समजा म्हणजे आजकालच्या जमान्यात हे जे आपण म्हणतो की सोशल गॅदरिंग्स किंवा सोशल मीडिया गॅदरिंग्समुळे खरोखर माणसांना जाऊन भेटणं हे खूप कमी झालं आहे. तर तुम्ही आठवड्यातनं एक दिवस किंवा पंधरा दिवसातनं एक दिवस असा ठरवा की जेव्हा तुम्ही खरंच घराच्या बाहेर पडून तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रांना भेटणार आहात, त्यांच्याबरोबर वेळ घालवणार आहात. मग मित्रांना भेटलो, हॉटेलमध्ये गेलो आणि दोघं जण बसलेत समोरासमोर टेबलवर आणि आपापल्या फोनमध्ये बघतात, असं करून उपयोगाचं नाही. मग त्या दिवशी त्या फोनला जरा विश्रांती द्या आणि आपल्या मित्रांबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर मनसोक्त गप्पा मारा. म्हणजेच तुम्हाला थोडंसं शांत व्हायला, तुमच्या माइंडला रिलॅक्स व्हायला त्याने मदत होते. जर शक्य असेल तर आठवड्यातनं एखादा दिवस हा डिटॉक्स, म्हणजे जसं आपण आपल्या बॉडीला डिटॉक्स करतो की एक दिवस पथ्य पाळतो, एक दिवस आपण उपवास करतो, तसाच एक दिवस सोशल मीडिया डिटॉक्स म्हणजे आपल्या फोनला काहीही असलं तरी हात लावायचा नाही, असा एक फॅमिली डे ठरवा की बाबा आज संडे, आज कोणी आपले फोन्स वापरायचे नाही आहेत, आज आपण सोशल डिटॉक्स करायचा आहे. हेच जरी आपण करू शकलो तरी त्याने आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. त्यानंतर जे काही आपले छंद असतील म्हणजे पुस्तकं वाचणं असेल, मॅगझिन्स वाचणं असेल, स्विमिंग करायला आवडतं कोणाला, सायकलिंग करायला, जो काही तुमचा छंद असेल तो जोपासा, त्याच्यासाठी वेळ द्या. तुम्हाला मोकळा वेळ मिळाला तर हे करा. फोन बाजूला घेऊन बसत असाल तर त्याच्याऐवजी एखादं पुस्तक बाजूला घेऊन बसा की मला एक दहा मिनटं वेळ मिळाला आहे, मी पुस्तक वाचेन, पण मी फोन हातात घेणार नाही. कारण तो फोन हा जो दहा मिनटासाठी हातात घेतलेला असतो त्याचा कधी तासभर होऊन जातो, दोन तास होऊन जातात, हे आपल्यालासुद्धा कळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा उपाय म्हणजे मेडिटेशन किंवा ज्याला आपण म्हणतो की ध्यानधारणा करणं, त्यानंतर माइंडफुलनेस, ई एफ टी अशा वे अनेक वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत ज्या तुम्हाला तुमचा मेंदू शांत करायला, तुमचं मनस्वास्थ्य राखायला मदत करतात.
त्यातला सगळ्यात सोपा उपाय म्हणजे ध्यानधारणा आहे की एक पाच दहा मिनटं झोपायच्या आधी किंवा सकाळी उठल्यानंतर शांत बसावं, आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं, आपला श्वास कसा जातोय त्याच्यावरती लक्ष द्यायचं. हे एक बेसिक आपण पाच दहा मिनटं जरी केलं दिवसातनं, आणि मग तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर ह्या वेगवेगळ्या टेक्निक्स शिकून घ्या यूट्यूबवरनं किंवा अजून भरपूर जण आहेत जे शिकवतात. ह्याचा खूप जास्त फायदा होतो आपल्याला की आपलं मनस्वास्थ्य जपण्यासाठी. शेवटी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपला मेंदू हा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर त्याने काम करणं बंद केलं तर आपण काहीच करू शकणार नाही आहोत. मग तो बंद व्हायची किंवा तो संपावर जायची वाट कशाला बघायची आपल्याला? जर आपल्याला ह्या सायन्स आत्ताच मिळत आहेत कुठे ना कुठे की मला दैनंदिन आयुष्यातल्या गोष्टी आठवत नाही आहेत, मला काय होतं आहे समजत नाही आहे, माझी भूक कमी झाली आहे, माझी झोप कमी झाली आहे, मला कसं तरी होतं आहे. बऱ्याच जणांना असं होतं की एकदम अचानक वीकनेस येतो, काही उठून करावंसंच वाटत नाही. ही सगळी लक्षणं ही ह्या ब्रेन रॉटचीच आहे. त्यामुळे आपल्या बॉडीकडे नीट लक्ष द्या आणि आपला सोशल मीडिया किंवा फोनचा वापर, स्क्रीन्सचा वापर हा कमीत कमी करा, ज्यामुळे आपण एक चांगलं उत्कृष्ट आणि हेल्दी असं लाईफ जगू शकतो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला असं वाटत असेल की मी किंवा माझ्या जवळपासचं कोणीतरी ह्या सगळ्या सिम्पटम्समधनं जात आहे, तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यातनंच आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी अजून हुरूप येतो. आणि मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, खुश राहा आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा. धन्यवाद.